व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विद्यालयाचे प्राचार्य गायकवाड सर व त्यांचे सर्व शिक्षक, त्याचबरोबर आजच्या या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला विद्यार्थी रूपामध्ये जे शिक्षकांनी काम केलं ते आपल्या सर्वांचे परिचित असणारे आपल्याच विद्यालयातील विद्यार्थी प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर आपण सर्व विद्यार्थी. खर तर पाच सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारत देशामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज पाच सप्टेंबर या दिवशी आपल्या विद्यालयाला सुट्टी होती, म्हणून आज आठ सप्टेंबर या दिवशी हा कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये संपन्न होत असताना मनोमन आनंद होतोय. खर तर ज्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण बसलाय त्या प्रांगणामध्ये एकेकाळी मी सुद्धा बसलो, या विद्यालयाचा माजी विद्यार्थी. असेच आम्ही त्या काळातही कार्यक्रम सर्व करत होतो, पण त्यावेळेस त्या काळामध्ये आणि या काळामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्या काळामध्ये विद्यार्थी संख्या सुद्धा जास्त होती, त्या मानाने आता कमी आहे. पण काही हरकत नाही, काही गोष्टी असतील त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या असतील. पण सर्व विद्यार्थी मित्रांना एक सांगू इच्छितो, आयुष्य जगत असताना प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणीतरी गुरु भेटतो. अगदी तो लहान वयाचा असू दे किंवा मोठ्या वयाचा असू दे, तो वृद्ध असू दे, तो युवक असू दे किंवा तो मध्यमवर्गीय वयाचा असू दे, तो शिक्षक असू दे किंवा सरकारी नोकरीमधला कर्मचारी असू दे, हे सर्वजण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात आणि आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपाने गुरुची भूमिका पार पडत असतात. प्रत्येकाच्या माणसाच्या बाबतीत जाणून घ्यायचं म्हटलं तर प्रत्येकाला चांगले गुण असतात, प्रत्येकामध्ये वाईट गुण असतात. पण आपल्याला जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल, आपल्याला आयुष्यामध्ये जगत असताना चांगल्या ठिकाणी प्रगतीपथावर काम करायचं असेल, देशाची सेवा करायची असेल, तर आपल्याला चांगला गुरु किंवा आपल्या सोबत येणाऱ्या प्रत्येकाकडून त्याच्यातले वाईट गुण न घेता चांगले गुण कसे घेता येतील आणि या चांगल्या गुणांचा वापर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कसा करता येईल. आणि आपलं एक नाव, जन्माला येताना खरं तर माणसाला नाव नसतं, पण मरताना माणसाला नाव असतं. पण हे नाव आपण कोणत्या पातळीवर नेऊन ठेवायचं असतं हे आपल्या हातामध्ये असतं. आज या शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज मला वेळ काढता आला. खरं तर दोन तीन दिवसापासूनच माहिती झालं होतं की विद्यालयामध्ये शिक्षक दिन साजरा होणार आहे. मी महेश कोलते सरांना संपर्क केला होता सर, त्यांच्याकडून माहिती मिळाली की आठ तारखेला हा कार्यक्रम आहे. त्यासाठी बाहेरचे सर्व कार्यक्रम मी रद्द केले व आज पूर्ण वेळ विद्यालयाला द्यायचा. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांशी संपर्क करायचा, कोणाच्या काही अडचणी आहेत हे सर्व जाणून घ्यायचा. त्यानंतर आपले प्राचार्य गायकवाड सर नुकतेच त्या विद्यालयामध्ये रुजू झाले, त्यानंतर त्यांची भेटही घेता आली नाही, कारण पत्रकारिता करत असताना खूप मोठा संघर्ष उभा असतो, प्रत्येकाला न्याय द्यायचा असतो.
त्यासाठी अनेक ठिकाणी फिरावं लागतं. पण हा संघर्ष माथी मारला आणि या संघर्षातून पुढे घडलो. त्याचं कारण फक्त की मी डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयामध्ये शिकलो आणि माझ्या समोर बसलेले सर्व विद्यार्थी माझ्यासारखेच घडावे, देशामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करण्याची त्यांनी भरारी घ्यावी व या देशामध्ये एक आपलं पिसर्वेचं नाव किंवा डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून नाव जगाच्या कानाकोपऱ्यात न्यावं, अशी सर्वांना मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.